आजचा जो बायोडाटा आहे तो एका साधारण शिक्षण असणाऱ्या मुलीचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांना शेती करणारा सुद्धा मुलगा चालत आहे. त्यामुळे विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर का या अपेक्षेत बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. आपण मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्मवर्ष आहे दोन हजार सहा, उंची मुलीची पाच फूट दोन इंच आहे, शिक्षण मुलीचं बारावी झालेलं आहे, रंग मुलीचा गोरा आहे. मुलीच्या कुटुंबात आई, वडील, बहीण, भाऊ हा त्यांचा परिवार आहे. मूळ हे जळगाव जिल्ह्यातील रहिवासी आहेत. त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलेल्याचा फायदा तुम्हाला हा होतो की आपण जे व्हिडिओज तुमच्यापर्यंत घेऊन येतो त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळते. त्यामुळे आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यांच्या अपेक्षा आहे की मुलाचं शिक्षण किमान बारावी झालेलं असावं. मुलगा हा जळगाव, धुळे, जामनेर आणि मालेगाव या भागातील रहिवासीच असावा अशी त्यांची अपेक्षा आहे. मुलगा जर का शेती करत असेल तर मुलाला किमान सहा ते सात एकर एवढी मुलाला शेती असावी आणि मुलगा जर का नोकरी करत असेल तर मुलाची नोकरी ही परमनंट असावी. मुलाचे जन्म वर्ष हे दोन हजार सालापर्यंत असावं अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे आठवणीने तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर का या अपेक्षेत बसत असेल तर आजच आपल्या विवाह केंद्राशी संपर्क करायला लावा. मुलगी शहाण्णव कोळी मराठा कास्टमधील आहे, त्यामुळे यांना शहाण्णव कोळी मराठा कास्टमधील मुलगा हवा आहे. कारण आज समाजात बघतो की मुली खूप चांगल्या प्रकारे शिकलेल्या आहेत. कमी शिकलेल्या मुलींचे बायोडाटा हे अतिशय कमी प्रमाणात आहेत आणि त्याहूनही साधारण अपेक्षा असणाऱ्या मुलींचे प्रोफाईल हे खूप कमी आहेत. शेती करणारा मुलगा हवा आहे अशा म्हणणारी प्रोफाईल्स आज खूप कमी आहेत. त्यामुळे हा तुमच्यासाठी अतिशय चांगला बायोडाटा आहे. गेली बारा ते तेरा वर्ष झाली या विवाह केंद्राच्या माध्यमातून सर्व मुला मुलींसाठी लग्नासाठी प्रयत्न करतोय. उच्च शिक्षित मुला मुलींच्या आपल्याकडे भरपूर प्रमाणात स्थळे आहेत. I A S I P S officer पासून आपल्याकडे मुला मुलींची स्थळे आहेत. काही पॉलिटिशियन्स मधल्या मुला मुलींचे आपल्याकडे स्थळे आहेत. व्यावसायिक मुला मुलींचे भरपूर प्रमाणात स्थळे आहेत आणि आपल्याकडे काही साधारण शिक्षण असणाऱ्या मुला मुलींची स्थळे असतात. साधारण कमी शिक्षण असणाऱ्या किंवा शेती करणाऱ्या मुलांचे आज समाजात खूप प्रमाणात स्थळं आहेत आणि त्यांची लग्न जुळायला कुठेतरी अडचण येते, कारण मुली आज खूप जास्त शिकल्यात आणि मुलींच्या अपेक्षाही त्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. त्यामुळे आज कुठेतरी ग्रामीण भागात राहणाऱ्या कमी शिक्षण असणाऱ्या आणि शेती हा व्यवसाय करणाऱ्या मुलांच्या आज लग्नासाठी अडचण येत आहेत आणि त्याही मुलांच्या लग्नासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. मान्य आहे त्या मुलांसाठी सध्या मिळती मिळती स्थळे कमी आहेत, तरीही कुठेतरी प्रयत्न केल्यानंतर थोड्याफार मुलांचे लग्न जुळण्यासाठी तरी आमच्या माध्यमातून सहकार्य होऊ शकते. त्यामुळे नक्कीच तुम्ही जर का मराठा समाजातील असाल आणि लग्नासाठी एक विश्वसनीय विवाह केंद्र शोधत असाल तर आजच आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राशी संपर्क करा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.